नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
कुमार रूद्राक्ष बाळासाहेब वाघमोडे पाटील याने यंदाच्या आशियाई स्पर्धेत नेमबाजीमध्ये भारताला पहिले सुवर्णपदक जिंकून दिले. माळशिरस तालुका अधिकारी प्रतिष्ठानचे प्रमुख मार्गदर्शक तथा I P S Balasaheb Waghmode Patil व प्रादेशिक परिवहन अधिकारी सौ हेमांगिनी बाळासाहेब वाघमोडे पाटील यांचा रुद्राक्ष हा मुलगा आहे. आंतरराष्ट्रीय नेमबाजपटू रुद्राक्षला महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागातर्फे खेळाडूंसाठी दिला जाणारा मानाचा शिवछत्रपती पुरस्कार जाहीर झाला आहे. एकेकाळी बर्फाचा गोळा खायला मिळेल म्हणून शूटिंग रेंजवर जायला तयार होणारा रुद्राक्ष आता नेमबाजी माझी लाईफस्टाईल झाली आहे असं सांगतो. पण हा टप्पा त्यानं कसा गाठला हे थोडक्यात जाणून घेऊयात. ठाण्याचा रुद्राक्ष हा वर्ल्ड चॅम्पियन आहे. रुद्राक्ष ठाण्यात लहानाचा मोठा झाला. त्याचे वडील बाळासाहेब वाघमोडे पाटील I P S अधिकारी आहेत आणि पालघरमध्ये एस पी पदावर आहेत, तर आई हेमांगिनी नवी मुंबईत डेप्युटी आर टी ओ पदावर आहेत. त्यांच्या प्रोत्साहनामुळेच रुद्राक्ष खेळाकडे वळला. विले पार्ले येथे नेमबाजी प्रशिक्षण देणाऱ्या स्नेहल पापलकर कदम यांच्या रुद्राक्षच्या वाटचालीत महत्वाचा वाटा आहे. त्यांच्याकडेच रुद्राक्षने आधी नेमबाजीचे धडे गिरवले, पण जाण्या येण्यासाठी दोन तीन तास लागत होते. त्यामुळे ठाण्यातल्या मेजर सुभाष गावंड शूटिंग रेंजमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय घेतला आणि तिथे रुद्राक्ष प्रशिक्षक अजित पाटील यांच्यासोबत सराव करू लागला. रुद्राक्षने राष्ट्रीय पातळीवर दोन हजार वीस साली झालेल्या खेलो इंडिया युथ गेम्समध्ये सुवर्णपदक मिळवले होते, तर गुजरातच्या अहमदाबाद येथे दोन हजार बावीस साली झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेतही त्याने सुवर्णपदक मिळवले होते. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये वयाची विशी गाठण्याआधीच रुद्राक्षने दहा मीटर एअर रायफल प्रकारात नेमबाजीचे एक सर्वोच्च शिखर सर केलं आहे. ते शिखर म्हणजे वर्ल्ड चॅम्पियनशिप अर्थात जागतिक नेमबाजी स्पर्धेचं सुवर्णपदक. अभिनव बिंद्रानं दोन हजार सहा साली झाग्रेबमध्ये अशी कामगिरी बजावली होती. म्हणजे नेमबाजीच्या या प्रकारात वर्ल्ड चॅम्पियन ठरलेला रुद्राक्ष केवळ दुसराच भारतीय ठरला. दहा मीटर एअर रायफल प्रकारात भारतीय नेमबाजीचा उगवता तारा म्हणून रुद्राक्षकडे पाहिलं जातं. सातत्यपूर्ण खेळ, अभ्यासू वृत्ती ही त्याची ओळख बनली आहे. रुद्राक्षने आतापर्यंत राष्ट्रीय पातळीवर सव्वीस सुवर्ण, सोळा रौप्य आणि दहा कांस्य पदके मिळवली आहेत, तर आंतरराष्ट्रीय स्तरावर सोळा सुवर्ण, पाच रौप्य आणि तीन कांस्य पदके मिळवून देशाचं नाव उंचावर ठेवलं आहे. अशी नेमबाजी स्पर्धेत दैदिप्यमान कामगिरी केलेल्या रुद्राक्षचे Baramati Zatka web portal आणि यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने खूप खूप अभिनंदन आणि भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे.
बदलत्या काळानुसार बारामती झटका साप्ताहिकाचे बारामती झटका वेब पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच बारामती झटका यूट्यूब चॅनल पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. बारामती झटका वेब पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.